नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. तर बघा, एक नवीन अल्पसंख्याक शाळा दिली मित्रांनो, बघू शकता. शाळेची जाहिरात आहे. श्री अमोघसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री अमोघसिद्ध प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, बघा, अल्पभाषिक कोरवली, तालुका मोहोळ, तालुका मोहोळची मित्रांनो. बघा, या विद्यालयात खालील सहशिक्षकाची पदे भरायची आहेत. पदाचे नावसुद्धा आपल्याला इथं दिलेलं आहे मित्रांनो. सहशिक्षक बघा, सर्व विषयांसाठी दिलेला आहे. इथं शैक्षणिक पात्रता दिली आपल्याला H S C D Ed लागतं मित्रांनो. पूर्ण वेळ विभागीय माध्यमिक अनुदानित आहे मित्रांनो. अनुदानाचा प्रकार काय मित्रांनो? अनुदानित आहे. त्यानंतर सेकंड ए सहशिक्षक विषय मराठी, बी ए बी एड लागतं मित्रांनो. पूर्ण वेळ माध्यमिक आणि प्रकार हे अनुदान अनुदानित आहे मित्रांनो. सहशिक्षक इंग्रजीसाठी बी ए बी एड पूर्ण वेळासाठी मित्रांनो माध्यमिक वीस टक्के अनुदानित आहे मित्रांनो. बघा, इथं काय आहे मित्रांनो, वीस टक्के अनुदानित आहे इंग्रजी विषयासाठी. सहशिक्षक शारीरिक शिक्षणासाठी मित्रांनो बघा बी ए बी पी एड पूर्ण वेळ माध्यमिकसाठी विना अनुदानित मित्रांनो. बघा, जे बी पी एडसाठी मित्रांनो शारीरिक शिक्षण ते काय विना अनुदानितवर आहे मित्रांनो. तरी टी टी सी टी पात्र इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावर वार दिनांक बघा रविवारी पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेदहा ते दोन वाजेपर्यंत या वेळेत मूळ कागदपत्रासह त्यानंतर झेरॉक्ससह ती स्वखर्चाने उप मुलाखतीत उपस्थित राहायचं मित्रांनो. म्हणजे सत्य जे प्रती असणार मित्रांनो, सत्यप्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीत उपस्थित राहायचं. इथं वेळसुद्धा आपल्याला दिलेली साडेदहा ते दोन वाजेपर्यंत. बघा, ठिकाण दिलेलं आहे, बघू शकता, श्री अमोघसिद्ध प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय कोरवली. श्री बघा इथं सुद्धा दिलेलं आपल्याला श्री अमोघसिद्ध प्रशाला समिती कोरवली, तालुका कोणता आहे? मोहोळ, जिल्हा सोलापूर. बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही सुद्धा जैन अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो.
यासाठी बघा, आमच्या संस्थेच्या विविध शाखांमध्ये शैक्षणिक वर्ष किती, पंचवीस ते सव्वीस यासाठी भरायचे मित्रांनो. शाळेचे दिले श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबली. बघा, अनुदान येते मित्रांनो. शिक्षण सेवक D Ed, T E T किंवा सी टी एड आवश्यक आहे मित्रांनो. एक जागा आहे. एच एस सी किंवा B A B A D Ed लागतं मित्रांनो. त्यानंतर प्राथमिक स्वयंअर्थ साहित्याचे मित्रांनो. या ठिकाणी बघा, मुख्याध्यापकाचं पद आहे, सहशिक्षक, बालवाडी शिक्षिका, सहशिक्षक, सहशिक्षक आणि लिपिकाचं पद आहे. यासाठी तुम्हाला इथं दिले डी एड बघू शकता, बालवाडी शिक्षिका. त्याच्यानंतर विज्ञान गणितसाठी डी एड आणि लिपिक. याच्यामध्ये प्रत्येकी एक एक दोन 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 अशी पदाची संख्यासुद्धा दिली, शैक्षणिक पात्रसुद्धा दिले. B A D Ed, B A D Ed, Balwadi course, B S C, M S C B Ed, बारावी science plus D Ed, B com आणि टॅली. इथं माध्यमिकचं दिलं अनुदान येते मित्रांनो. बघा, शिक्षण सेवक लागू आहे, त्यासाठी इंग्रजी आहे, गणित आहे, हिंदी आहे किंवा संस्कृत किंवा चित्रकला दिले. प्रत्येकी एक एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, इंग्रजीसाठी बी ए किंवा एम ए बी एड लागतं मित्रांनो. गणितासाठी बी एस सी किंवा एम एस सी बी Ed लागतं. हिंदीसाठी बी ए किंवा एम बी एड लागतं मित्रांनो. आणि चित्रकलासाठी बघा ए टी टी लागतं मित्रांनो. त्यानंतर बघा, उच्च माध्यमिकसाठी दिले अंश अनुदानित आहे मित्रांनो. अर्धवेळ सी एच सी एच बीवरती मित्रांनो. बघा, यामध्ये मराठी, इतिहास, इंग्रजी, अर्थशास्त्र, सहकार, भूगोल, जीवशास्त्र, शारीरिक शिक्षण, जीवशास्त्र रजा कालावधीसाठी, त्यानंतर वाणिज्य इंग्रजी माध्यम, इंग्रजी अर्थशास्त्र इंग्रजी माध्यमासाठी प्रत्येकी बघा इंग्रजी, मराठी, इंग्रजी इतिहासासाठी तीन आहे मित्रांनो, अर्थशास्त्र सहकारासाठी तीन आहे, बाकी प्रत्येकी एक एक मित्रांनो. बघा, त्यासाठी M A B Ed, M A B Ed, M S C B Ed, M A B Ed, M A B Ed, M M com B Ed आणि एम ए बी एड अशी पात्रता दिलेली. बघा, संख्या स्तर इथं दिलेलं आहे. बघा, बांधकाम सुपरवायझर, वसतिगृह रेक्टर, लिपिक, अकाउंटंट, वॉचमॅन, दिवस रात्र यासाठी दिले बघू शकता इथं बी डिप्लोमा सिव्हिल इंजिनियर बांधकाम सुपरवायझरसाठी. त्यानंतर वसतिगृह रेक्टरसाठी बारावी प्लस पदवीधर आहे. लिपिक अकाउंटसाठी बी कॉम आहे आणि वॉचमॅनसाठी दहावी आहे. इथं पदसंख्या दिली आहे. डिप्लोमा सिव्हिलसाठी एक आहे, वसतिगृह रेक्टरसाठी सहा आहे, इथं बी कॉमसाठी दोन आहे आणि दहावीसाठी वॉचमॅनसाठी दोन आहे मित्रांनो. बघा, वरील पदाकरता पात्र इच्छुक जैन उमेदवारांनी सोळा सहा दोन हजार पंचवीस अखेर आपला अर्ज, रिझ्यूम, शैक्षणिक कागदपत्र, शाळा सोडण्यात दाखला दाखला झेरॉक्स प्रतीसह संपूर्ण पत्ता, फोन नंबरसह खालील पत्त्यावर पाठवायचं मित्रांनो. तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला बघू शकता इथं.
बाहुबली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इथं पिन नंबरसुद्धा दिले. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, नेक्स्ट आहे सिद्धार्थ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. अमरावतीची मित्रांनो. बघा, अल्पसंख्याक धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था अशी मित्रांनो, शंभर टक्के अशी अनुदानित ही शाळा आहे मित्रांनो. सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेले खालील काही पदे भरायची इथं बघू शकता. इथं शिक्षण सेवकाचे पदे दिलेले आहे. यासाठी एम ए अर्थशास्त्र, एम ए इतिहास, द्वितीय श्रेणी द्वितीय श्रेणी बी एडसुद्धा आवश्यक आहे मित्रांनो. बघा, एक पद आहे. ठिकाण दिले परतवाडा, तालुका अचल अचलपूर, जिल्हा अमरावती. रिक्त होण्याचं कारणसुद्धा दिले बघू शकता, सेवानिवृत्तीमुळे. वरील शैक्षणिक पात्रता धारक उमेदवारांनी अर्ज व शैक्षणिक पात्रतेचे मूळ कागदपत्र सत्य प्रतिसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी बुधवारी दिनांक बघा अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेबारा ते चार वाजेपर्यंत स्वखर्चाने सिद्धार्थ विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथे उपस्थित राहायचं मित्रांनो. टीप दिले, संस्था धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. तर एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही अप्लाय करू शकता. बघा मित्रांनो, सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ सांगोल्याची मित्रांनो. तर काही अनुदानित, काही अंश अनुदानित मित्रांनो, बघू शकता अनुदानित विभागासाठी मित्रांनो. तर याच्यामध्ये महत्त्वाचे मित्रांनो म्हणजे आता हे बघा, हा तारीख नऊ तारीख झालेली आहे आणि आज अकरा तारीखसुद्धा झालेली. बघा, इथं बारा तारखेचे देईल आपल्याला वर्ष काही सहशिक्षक H S C D Ed किंवा टी ई टी अशी संख्या बघा बारा आहे. विशेष सर्व विषय. त्याच्यानंतर सहशिक्षक H S C A T D पाहिजे मित्रांनो, एक पद आहे कला संगीतासाठी. बघा, बारा तारखेला आहे मित्रांनो, बारा सहा दोन हजार पंचवीस दिनांक. हा काय मुलाखतीची वेळ आहे मित्रांनो. वरील प्र वरील प्रशाला बघा, वरील प्रश प्रशाला मधील अंश अनुदानित पदांपैकी अनुसूचित जाती एस सीसाठी आठ आहे, अनुसूचित जमातीसाठी आठ आहे व इतर सर्व पदे राखीव अराखीव म्हणजे ओपनसाठी मित्रांनो. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, बघा जाहिरात बघू शकता.
नाशिक डायसोसन बघा counselling P T R D two Nashik अल्पसंख्याक प्राप्त आहे मित्रांनो. संचालित अनुदानित क्राईस्ट चर्च हायस्कूल छावणी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. बघा, इथं दिलेले शासन नियमानुसार रिक्त जागाची पदे भरणे आहेत. खालील शैक्षणिक पात्रता सुद्धा दिलेली बघू शकता. शिक्षण सेवकाचं पदनामे शिक्षण सेवक आहे मित्रांनो. बघा, B S C B Ed गणित टी ई टी आवश्यक इथं दिलेले मित्रांनो. एक पद आहे शिक्षण सेवक. बघा, H S C D Ed T E T आवश्यक आहे मित्रांनो. इथं सुद्धा शासन मान्य शिक्षण सेवक नंतर B A B Ed T E T आवश्यक आहे मित्रांनो. शासन नियमानुसार प्र प्रत्येकी एक एक पद आहे मित्रांनो. अल्पसंख्याक संस्थेच्या असलेल्या अधिकारात व शासन नियमानुसार सदर जागा भरण्याबाबत संपूर्ण कारवाई करण्यात येईल. तर इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरित प पदाकरिता अर्ज व शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक पात्रतेचे साक्षांकित दस्तावेज समक्ष पोस्टाने खालील पत्त्यावर दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे सुट्टीचे दिवस वगळता सोळा तारखेच्या आतमध्ये तुम्हाला पाठवायचं आहे मित्रांनो. अर्जामध्ये व्हॉट्सअप मोबाईल क्रमांकसुद्धा नमूद करावा. अर्जामध्ये मित्रांनो तुमचा व्हॉट्सअप नंबरसुद्धा तुम्हाला मेन्शन करायचा. अर्ज पाठवण्याकरता पत्ता दिले प्राचार्य सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय, माऊली संकुल मागे, सावडी रोड, अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर. पिन नंबरसुद्धा दिले. द्वारा क्राईस्ट चर्च हायस्कूल छावणी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. महाराष्ट्र खाजगी शाळा अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कलम तीन दोन अन्वये अल्पसंख्याक संस्थेच्या अधिकारात पदाचे नामनिर्देश करण्याचा संस्थेचा अधिकारसुद्धा राहील मित्रांनो. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच अप्लाय करा. तर बघा मित्रांनो, असेच नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.